कार्तिक शुक्ल पौर्णिमा आहे. महामंगळ कार्तिक मासी शुक्ल पक्ष पौर्णिमेसी सोमवार शिवयोगेशी टीका एकादशी समाप्त केली. शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांनी ज्यावेळेला श्रीमद भागवत महापुराणाचा एकादश स्कंद मराठीमध्ये ज्या दिवशी पूर्ण केला आणि त्याला आपण एकनाथी भागवत असं म्हणतो, त्या एकनाथी भागवताची आज आपली जयंती आहे महाराज. 451 वर्ष या ग्रंथाला पूर्ण झाले. मराठी भाषेमधला हा पहिला ग्रंथ आहे ज्या ग्रंथाची मिरवणूक काशीमध्ये हत्तीच्या अंबारीमधून निघाली होती. गेल्या वर्षी म्हणजे 2023 साली गुरुवर्य हरिभक्ती पारायण योगीराज महाराज गोसावी शांतिब्रह्म संत श्री एकनाथ महाराजांचे 14वे वंशज यांच्या मार्गदर्शनाखाली आणि यांच्या नेतृत्वाखाली गेल्या वर्षी 450वी एकनाथी भागवत जयंती पैठणमध्ये मोठ्या भव्य दिव्यतेने साजरी करण्यात आली. आणि त्या भागवत जयंतीमध्ये आपल्याला सौभाग्य असं प्राप्त झालं होतं की पारायणाचं मुख्य व्यासपीठ आपल्याला या ठिकाणी चालायला भेटलं होतं. हे भागवताचं त्या ठिकाणी नाथ भागवताचे अनेक पारायणं केले, अनेक कथा निरूपणं केले, त्याचीच असणारे हे फळ म्हणून नाथ महाराजांची कृपा आपण असं समजतो. सांगतात महाराज की काशीमध्ये पावर का 451 वर्षापूर्वी आपले पैठणचे संत श्री एकनाथ महाराज यांनी भागवत ग्रंथ पूर्ण केला. या ग्रंथाचे 5 अध्याय पैठण क्षेत्री झाले. ग्रंथारंभी प्रतिष्ठानी तेथ पंचाध्यायी संपादुनी उत्तर ग्रंथाची करणी आनंदवनी विस्तारली. 5 अध्याय पैठणमध्ये झाले आणि बाकीचे 26 अध्याय हे काशीच्या मणिकर्णिकेच्या घाटाजवळ पंचमुद्रा नावाच्या पीठामध्ये पूर्णत्वाला गेले. 5 अध्याय पैठणला झाले आणि बाकीचे अध्याय काशीला झाले. त्याचं कारण असं की त्या ठिकाणी काशीचे पंडित संस्कृत श्रीमद भागवत कोणीतरी मराठीमध्ये करीत आहे म्हणून त्यांना हे त्या ठिकाणी मान्य नाही झालं आणि त्यांनी नाथ महाराजाला तिथं बोलावून घेतलं. घेतल्याच्या नंतर त्या ठिकाणी सांगतात नाथ महाराजांनी त्यांना तिथं कृष्ण रूपामध्ये भगवंताच्या रूपामध्ये दर्शन दिलं. पण भागवत पूर्ण झाल्याच्या नंतर काहीला त्या ठिकाणी थोडं तिथं असतात काही माणसं खंदुशी असतात, त्यांनी ते भागवत उचलून गंगेमध्ये फेकून दिलं. त्यावेळेला भागीरथी गंगेनं हे भागवत वरचीवर झेललं आणि नाथ महाराजाला जशास तसं परत दिलं. पहा महाराज, त्या टायमाला काशीतले पंडित सारे शरण आले आणि शरण आल्याच्या नंतर तिथल्या राजानं हत्ती पाठवला आणि त्या हत्तीच्या अंबारीमध्ये या भागवताची मिरवणूक 7 दिवस चालली. म्हणून 7 दिवसाची कथा सांगतात महाराज. या भागवताचे जगद्गुरु तुकाराम महाराजांनी 108 पारायण केले होते. किती पारायण केले होते? 108. आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांनी या भागवताचे 108 पारायण केल्याच्या नंतर जगद्गुरु तुकाराम महाराज म्हणतात, शरण शरण एकनाथा पायी माथा ठेविला, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा, आता मज उपेक्षिता नाही सत्ता आपुली, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा.
तुका म्हणे भागवत केले श्रुत सकळा, नका पाहू गुणदोष झालो दास पायाचा. याच्यातला महत्वाचा मुद्दा असा आहे, तुका म्हणे भागवत केले श्रुत सकळा, सगळ्यासाठी भागवत मोकळं केलं नाथ महाराजांनी. कोणीही वाचा, अहो नुसतं वाचा, नाहीतर हे भागवत नुसतं घरामध्ये जरी ठेवलं आपण घरामध्ये तरी सुद्धा त्या ठिकाणी कुठल्याच प्रकारचा माणसाचा अपघात होऊ शकत नाही. नाथ महाराजाची एक ओवी आहे भागवतामध्ये. नाथ महाराज म्हणतात, सहजी जाता कार्यांतरी दृष्टी पडे एकादशावरी, ते विघ्नची होय रान भरी आपधाके ते पडे. जर या भागवताचं दर्शन करून तुम्ही घराच्या बाहेर पडले, कधी ॲक्सिडेंट होणार नाही, कधी अकाल मृत्यू होणार नाही. आणि हा ग्रंथ म्हणजे काय आहे, तर ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण गीते वेधी मनपूर्ण. भागवत म्हणजे काय आहे, तर साक्षात श्रीकृष्ण परमात्मा आहे. म्हणून आज ही जी कार्तिक शुक्ल पौर्णिमा आहे ही महत्त्वाची त्या ठिकाणी मानल्या जाते. आजच्याच दिवशी नाथ महाराजांनी काशीमध्ये भागवत ग्रंथ पूर्ण केला. हा ऐसे संतुष्टले श्रोते जन, वरदे तुष्टला श्री जनार्दन, एका जनार्दना शरण ग्रंथ संपूर्ण तेने झाला. नाथ महाराजांनी भागवत काशीमध्ये पूर्ण केलं. आजच्याच दिवशी सद्गुरू भीमसिंह महाराजाची त्या ठिकाणी असणारी पुण्यतिथी आहे. आजच्याच दिवशी त्या ठिकाणी असणारे जगद्गुरू भगवान निंबार्काचार्य त्यांचीही जयंती आहे. सांगतात की भागवताची विशेषता वारकरी संप्रदायामध्ये मुख्य आहे. प्रस्थानत्रयीमध्ये तीन ग्रंथ मुख्य मानले गेले. ज्ञानेश्वर माऊलीची ज्ञानेश्वरी पाया आहे, नाथ महाराजाचं भागवत खांब आहे, जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, आणि तुकोबारायाची गाथा कळस आहे. या तीन ग्रंथाशिवाय भगवंताकडे आपलं प्रस्थान होऊ शकत नाही. म्हणून हे तीनही ग्रंथ ज्ञानेश्वरी, एकनाथी भागवत आणि तुकाराम गाथा हे तीनही ग्रंथ आपल्या घरामध्ये असावे. त्याचं त्या ठिकाणी आपण पूजन करावं, त्याचं त्या ठिकाणी असणारं त्या ठिकाणी आपण त्याची सेवा करावी, आपलं जीवन त्या ठिकाणी कृतार्थ होऊन जाईल. म्हणून त्या ठिकाणी सांगतात महाराज, नाथ महाराजाच्या कृपेनं हा ग्रंथ काशी नगरीमध्ये पूर्ण.